नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये गणपती बाप्पा असताना अशा चुका घरामध्ये चुकूनही करू नका. जर या चुका वारंवार आपल्या घरामध्ये होत असतील तर गणपती बाप्पा आपल्यावर नाराज होतात व घरामध्ये दरिद्रता येते. गणपती बाप्पा घरातून नाराज होऊन गेल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीसुद्धा राहत नाही. यामुळे या चुका टाळून आपण गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, श्री गणेश चतुर्थीला पार्थिव गणपती मूर्ती आणून त्यांचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे प्रचलित आहे. दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस आणि दहा दिवस अशी गणपतीची सेवा केली जाते. गणपती आपल्या जाणाऱ्या प्रत्येक घरात आपापले रीतिरिवाज, कुळाचार, कुलधर्म, परंपरा यानुसार गणपती बाप्पा आणून त्यांचे पूजन करावे. परंतु केवळ पहिल्याच दिवशी पार्थिव गणपती पूजन केले म्हणजे झाले असे नाही. तर मंडळी, जितके दिवस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत तितके दिवस गणपतीची सकाळ व संध्याकाळ शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजन होणे आवश्यक आहे. पहिल्याच दिवशी पूजा केली व नंतर पूजा सोडून दिली असं करू नका. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर नाराज होतात. घरात गणपती असेपर्यंत दररोज बाप्पांची पूजा कशी करावी? सायंकाळ व सकाळ दोन्ही वेळा गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावी.
विधी.
गणपती बाप्पांना वाहिलेली फुलं, दुर्वा, आघाडा, वस्त्रमाळ सर्व काढून नवीन अर्पण करावे. मगच आरतीला सुरुवात करावी. गणपतीला सकाळ व संध्याकाळी नैवेद्य अर्पण करावा, कारण गणपती बाप्पा आपल्याकडून लाड करून घेण्यासाठीच आपल्या घरात आलेले असतात. शक्य आहे तेवढा लाड बाप्पाचा केलाच पाहिजे. तर मंडळी, घरातील सर्व लोकांनी मिळून गणपती बाप्पांची विधिवत आरती केली पाहिजे. जर तुम्ही मंडळाच्या गणपतीची आरती करत असाल तर अधिक उशीर करू नये. गणपतीची आरती लवकरात लवकर करून घ्यावी. दीड दिवसाचा गणपती असतो, त्यांची सुद्धा उशिरा आरती करू नये. रात्री झोपण्यापूर्वी गणपतीच्या आजूबाजूची जागा अगदी स्वच्छ करून ठेवावी. शक्य असेल तर भजन, गीत, संगीत आपल्या घरामध्ये ठेवू शकता.
रात्री झोपण्यापूर्वी गणपतीला मनोभावे नमस्कार करावा, प्रार्थना करावी. दिवसभरात आपण आमच्याकडून जी सेवा करून घेतली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी आणि अनावधानाने काही चूक झाली असेल तर त्याबाबत क्षमा याचना करावी. पूजेदरम्यान गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, गणेश सहस्रनामावली म्हणावी. तसेच गणपतीच्या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. मुलांनाही स्तोत्र शिकवावे, दुर्वा निवडण्यास शिकवावे. मुलांच्या हाताने दुर्वाची जोडी बनवून घ्यावी, कारण मुलांच्या हाताने बुद्धीचे दाता गणपती यांची सेवा केल्यामुळे आपल्या मुलांना सुद्धा चांगली बुद्धीही प्राप्त होते. मुलांना फुलं, दुर्वा, आघाडा या सर्वांची माहिती द्यावी. नैवेद्याला दाखवले जाणारे एखादे दोन मोदक मुलांकडून करून घ्यावे, म्हणजे आपणही बाप्पाची काही सेवा केल्याचे समाधान त्यांना सुद्धा मिळेल. घरात गणपती असताना या चुका करू नका. त्या चुका कोणत्या आहेत बघा. गणपती असेपर्यंत न चुकता प्रतिदिन सकाळ आणि संध्याकाळ पंचोपचार पूजा करावी. फक्त सकाळीच किंवा संध्याकाळीच पूजा केली असं करू नका. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम आरती व पूजा केलीच पाहिजे. गणेश मूर्तीचा भाग नेहमी स्वच्छ ठेवावा. गणपती समोरील फुलं, फळं, धूप, नैवेद्य प्रत्येक आरतीच्या वेळी बदलावे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिव्यातील वात रोजच बदलावी. दिव्यात आज लावलेली वात उद्या वापरू नये, यामुळे आपलं भाग्य साथ देत नाही. यामुळे दिव्यातील वात रोजच बदलली पाहिजे. दिव्यातील वात रोज बदलल्यामुळे आपलं भाग्य त्या दिव्यातील ज्योतीप्रमाणे चमकेल. यासाठी दिव्यातील वात रोजच बदलावी आणि नैवेद्य वेळोवेळी काढून घ्यावा आणि आपण स्वतः व घरातील लोकांना तो ग्रहण करायला द्यावा. रोज गणपती बाप्पांना गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करावा. तर मंडळी, आरती झाल्यानंतर लगेचच गणपती बाप्पांना मोदक किंवा आवडणारे नवनवीन पदार्थ लगेचच अर्पण करावे, कारण गणपती बाप्पांना भूक सहन होत नाही. ती गणपती बाप्पांना आरती झाल्या झाल्या लगेचच नैवेद्य अर्पण करावा. आरती सकाळी केलेली आहे आणि नैवेद्य तुम्ही स्वयंपाक झाल्यानंतर अर्पण करता, तर अशी चूक करू नका. पूजा झाल्या झाल्या आपणास नैवेद्य अर्पण करायचा आहे, यामुळे गणपती बाप्पा खूप खुश होतात. पूजेतील फुलं ताजी, स्वच्छ व नीटनेटकी असावी. अशीच फुले बाप्पाच्या पूजनात वापरली पाहिजेत. सुकलेली, पायधुळी पडलेली किंवा कळ्या देवाला चुकूनही अर्पण करू नका. असं केल्यामुळे गणपतीची जी आपण साधना करतो, जी पूजा करतो, त्याचे कुठलेही पुण्य आपणास लाभणार नाही. यासाठी गणपती बाप्पांना ताजी ताजी फुलं अर्पण करावीत.
घरातील वातावरण अगदी आनंदी, सकारात्मक असावं. या काळात घरात भांडण, क्लेश, मतभेद, ईर्ष्या या सर्व गोष्टीचा त्याग करावा, कारण बाप्पाला हे आवडणार नाही. बाप्पा घरामध्ये असेपर्यंत तरी निदान घरात शांततेचे व प्रसन्नतेचे वातावरण असले पाहिजे. बाप्पांना आपल्या घरात प्रसन्न वाटलं पाहिजे. ज्यावेळी बाप्पा आपल्या घरातून जातात त्यावेळी ते आपणास शुभ आशीर्वाद प्राप्त करून जातात. गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर राहावी यासाठी अनन्यसाधारण भावाने गणपती बाप्पांची पूजा करावी. आपल्याकडून कोणतीही कमतरता राहणार नाही आणि त्याची पुरेपूर आपल्याकडून कोणतीही कमतरता राहणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. अनावधानाने काही चूक झाल्यास मनापासून क्षमा याचना करावी. घरात गणपती बाप्पा असेपर्यंत घरात सात्विक अन्न बनवावे आणि सात्विक अन्नच खावे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दरवर्षी बाप्पाचं विसर्जन केलंच पाहिजे. काही लोक काय करतात, बाप्पाच्या दोन मूर्ती आणतात तर त्यातील एका मूर्तीचं विसर्जन करतात व दुसरी मूर्ती घरातच ठेवून घेतात. लहान मुलांचा हट्ट असू दे लहान मुलांचा हट्ट असू दे यामुळे दरवर्षी गणपती बाप्पांच्या दोन्ही मूर्तीचं विसर्जन करावं. बाप्पाचा निरोप घ्यावा आणि पुढच्या वर्षी लवकर यावे अशी प्रार्थना करावी. मग ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये मुलगी किंवा सून गरोदर आहे त्या त्या घरातील गणपतीचे मात्र विसर्जन करता येत नाही. मग पुढच्या वर्षीच गणपतीचे विसर्जन करावे. तर मंडळी, गणपती बाप्पा तुम्ही घरात ठेवून घेतलेला आहे तर त्यांची विधिवत पूजा केली पाहिजे. त्यांना रोजच्या रोज नैवेद्य अर्पण करावा. तर मंडळी, घरात गणपती बाप्पा विराजमान आहेत आणि आपण अशाच चुका करत असाल तर गणपती बाप्पा आपल्यावर रुष्ट होतात. शुभ आशीर्वाद देण्याऐवजी ते नाराज होऊन घरातून निघून जातात. यामुळे गणपती बाप्पा घरात असेपर्यंत या चुका कृपया करू नका. जर गणपती बाप्पा घरातून नाराज होऊन निघून गेलेत तर घरामध्ये लक्ष्मीसुद्धा बरकत देत नाही. यासाठी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्परी प्रयत्न केला पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.